उपोषणाचा नववा दिवस आहे. या उपोषणाच्या नवव्या दिवसामध्ये संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती ढासाळत जाताना आपल्याला पाहायला मिळते. प्रकृती खालावत चाललेली आहे. क्षणक्षणाचं अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी उदय भिसे पाटील करतोय. नक्कीच गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत आणि आत्ताचं फुटेज, आत्ताचं अपडेट आपल्याला देतो आहे. अंतरवाली सराटीतलं आहे. अंतरवाली सराटीमध्ये जर बघितलं तर हा योद्धा या ठिकाणी म्हणजे धारातीर्थ पडलेला, म्हणजे खऱ्या अर्थानं जर बघितलं तर समाजाच्यासाठी स्वतःचं रक्त झिजवून घेणारं हे नेतृत्व आहे. आणि या कितीही वेदना संवेद म्हणजे प्रत्येकाला या वेदना होत आहेत. प्रत्येकजण या ठिकाणी बोलतो आहे की दादा आता उपोषण सुटलं पाहिजे, दादा आम्ही तुमच्या सोबत आहोत, कायम तुमच्या सोबत असणार आहेत, असंही या ठिकाणी अनेक जण बोलताना पाहायला मिळत आहेत. आत्ता जर बघितलं तर दादांच्या या उपोषणाचा नववा दिवस आहे आणि नवव्या दिवसातलं हे उपोषण आपण पाहताय. कधी सुरू झालं होतं उपोषण? मंगळवार दिनांक एकोणतीस आठ दोन हजार तेवीस, म्हणजे या तेरा महिने जवळपास या उपोषणाला पूर्ण झालेली आहेत. आणि या उपोषणाच्या म्हणजे या आंदोलनाच्या लढ्याला तेवत ठेवण्याचं काम संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गरजवंत मराठे सध्या अंतरवाली सराटीमध्ये येत आहेत आणि आत्ता सकाळचं अपडेट आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्रभरातून हा येणारा मराठा बांधव, कारण दादांविषयी प्रचंड प्रेम आहे, प्रचंड आदर दादांच्या विषयी मनामध्ये आहे आणि दादा म्हणतील तीच भूमिका असेल, दादा सांगतील तेच धोरण असेल. दादांच्या विषयी हा हा मनातला आदर प्रेम कायम आपल्या मनामध्ये आहे आणि दादांच्या विषयी असलेलं प्रेम हे संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे की सध्या दादांची तब्येत खालावत चाललेली आहे. या दादांच्या तब्येतीविषयीची प्रत्येकाला काळजी वाटत आहे. दादांच्या तब्येतीची काळजी तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला आहे आणि म्हणूनच या ठिकाणी येणारा मराठा बांधव संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीच्या विषयी विचारपूस करतोय. तब्येतीची काळजी घ्यावी अशी विनंती संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा बांधव करतो आहे, कारण या योद्ध्यानं स्वतःच्या कुटुंबाकडे लक्ष देणं सोडलंय, स्वतःच्या लेकरांकडे लक्ष देणं सोडलंय, स्वतःच्या घराकडे लक्ष देणं सोडलंय. घरादाराचा विचार सोडून समाजासाठी झपाटलेलं हे नेतृत्व आहे. काही आंदोलनं स्वतःची घरं भरण्यासाठी आहेत, पेड आंदोलन आहेत, कुणाला पैसा हवा आहे, पण कुठलाही मोह नसलेला हा नेतृत्व म्हणजे संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील. मराठ्यांच्या मराठा समाजासाठी, मराठ्यासाठी नेतृत्वासाठी, मराठा समाजाचं हे नेतृत्व आता गमावता कामा नये, कारण समाजाला या नेतृत्वाची कायम गरज आहे. हे नेतृत्व गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला मिळालं आहे. छत्रपती शिवरायांचं आयुष्य कमी काळ आम्हाला मिळालं. छत्रपती संभाजी महाराजांचा आयुष्यसुद्धा आम्हाला कमी काळ मिळालं, पण जरांगे पाटलांना आम्हाला काळजामध्ये जपायचं आहे. जरांगे पाटलांच्या विषयी प्रत्येकाच्या मनामध्ये आदर आहे. या ठिकाणी येताना अनेक जण डोळे डबडबल्या डोळ्यांनी या ठिकाणी पोहोचतोय आणि पोहोचल्यानंतर एकच आक्रोश करतोय की दादा आता तुम्ही हे उपोषण सोडा, दादा तुम्ही या समाजाच्या भावना ऐका, दादा तुम्हाला आम्हाला जपायचं आहे, तुम्ही आमच्या घरातलं कुटुंब प्रमुख आहात, तुम्ही सांगाल ते आम्ही मानू, तुम्ही म्हणाल ते धोरण आम्हाला मान्य आहे. या सगळ्या भावना समाजाच्या या ठिकाणी व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत. कारण आम्हाला दादांविषयी प्रचंड प्रेम आहे, प्रचंड आदर आहे. या महिला असतील, वयोवृद्ध महिला सुद्धा रात्री तीन तीन चार चार वाजता गर्दी या मंडपामध्ये होते. पावसामध्ये सुद्धा या ठिकाणी मराठा बांधव येत आहेत, पोहोचत आहेत. कारण ऊन, वारा, पाऊस या कुठल्याही गोष्टीची तमा न करता महाराष्ट्रातला गरजवंत मराठा आंतरवाली सराटीमध्ये येताना पाहायला मिळतोय. आत्ताचं अपडेट, आत्ताचं फुटेज आपल्यापर्यंत पोहोचत आहे. हे फुटेज आहे आंतरवाली सराटीतून. आंतरवाली सराटीमध्ये संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांचं या वर्षभरातलं सहावं उपोषण आहे आणि या उपोषणाच्या दरम्यानच या ठिकाणी अनेक महिला येत आहेत आणि या आई आदिशक्ती म्हणजे जे काही मातेच्या समोर या ठिकाणी दादांच्या विषयी या ठिकाणी एक माळ जपली जाते आणि ती माळ म्हणजे दादांना दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी हा जप या ठिकाणी महिला करताना पाहायला मिळत आहेत. आपण पाहतोय की ह्या सगळ्या जर घडामोडी आपण पाहत आहे तर कारण ह्या प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्याला इथलं पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. कारण अनेक महिला मंडळी या ठिकाणी येत आहेत, माळ जपतायत, दादांच्या विषयी दादांना दीर्घायुष्य लाभावं या सर्व भावना या ठिकाणी यांच्या आहेत. आपण पाहतोय की ह्या गावातल्या असतील, गावातल्या अनेक महिलांनी उपक्रम सुरू केला आहे. सकाळी दिवसभर आम्ही तर काही करू शकत नाही, पण आम्ही एक ईश्वराच्या चरणावरती प्रार्थना करू शकतो की हे पांडुरंगा, हे ईश्वरा, हे आदिशक्ती आदिमाया या ठिकाणी जर बघितलं आंतरवाली सराटीमध्ये आदिशक्ती आदिमायेचं हे मंदिर आहे आणि आदिशक्ती आदिमायेच्या या मंदिरामध्ये जर बघितलं तर मंदिराच्या समोर आई म्हणजे भवानी मातेच्या समोर ही सर्व या ठिकाणी एकच विनंती केली जाते की या योद्ध्याला दीर्घायुष्य लाभो, या योद्ध्याच्या पाठीशी आम्ही खंबीर उभं आहोत, ही या ठिकाणी विनंती आंतरवाली सराटीमधून होताना पाहायला मिळते आहे. अशाच अपडेटसाठी, अशाच फुटेजसाठी आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर हे सर्व फुटेज पोहोचवण्याचं काम करतो आहोत आणि सध्या आपल्यापर्यंत हे फुटेज अपडेट आंतरवाली सराटीतून पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. असं पाहतोय की ह्या सगळ्या घडामोडी सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आंतरवाली सराटीतून होत आहे. अशाच अपडेटसाठी, अशाच फुटेजसाठी आपण चॅनलला फॉलो करा किंवा यूट्यूब चॅनलवरती आपलं लाईव्ह चालू असतं, त्या यूट्यूब चॅनलला, उदय न्यूज या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण करतो आहेत. तर चला भेटूया आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी अंतरवाली सराटीमध्ये यायचं आहे. असंच भेटूयात. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय.